एकदा महाराष्ट्रातील जनता रितेश सरांवर म्हणजे बिग बॉसवर भडकले. काय काय झालं मी तुम्हाला पूर्ण हे संपूर्ण व्हिडिओत सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या बिग बॉस विचार मध्ये. काय झालं असं आहे की म्हणजे सर महाराष्ट्रीय जनतेचं मत काय म्हणजे ते फक्त ते रितेश सर निकिताला म्हणजे साथ देतात, म्हणजे निकिताची बाजू घेतात, निकिता चुकते तिथं बोलत नाही, ते असे महाराष्ट्रीय जनतेचं मत आहे. पण मला तर असं वाटतंय की म्हणजे रितेश सर फक्त एकाच ठिकाणी चुकले, ते म्हणजे जेव्हा अरबाज आणि निकिता व्हिडिओ दाखवला, फक्त रितेश सरांनी अरबाजलाच बोललं, म्हणजे तो डबल वागत आहे, तो फेक वागत आहे. ते निकिताला पण त्याच खडे बोल त्यांनी सुनावले पाहिजे होते, फक्त त्यांनी अरबाजला बोलले ते चुकीचं होतं. बाकी त्यांचे एकूण एक मुद्दे बरोबर होते, कारण की ते न्यूट्रल लावून बघतात आणि दोन्ही साईडून बघतात, ते नुसते एकच बाजू घेऊन बघत नाही आपल्यासारखे, म्हणजे तुमच्यासारखे नाही तर माझ्यासारखे. पहिल्यांदा आपण फक्त एकाच्या जरा तुम्ही वर्षा मॅमचा फॅन असाल तर तुम्ही वर्षा मॅम जिकडे चुकत असेल तुम्हाला ती चूक वाटणार नाही, तिकडे ते बरोबर वाटणार. जिथं अंकिता चुकत असेल तुम्हाला अंकिता चुकीची नाही वाटणार, तिथं बरोबर वाटणार. जर तुम्हाला अभिजित पण तसंच वाटत असेल म्हणजे चूक करतोय पण तुम्हाला ते चूक वाटत नाही तर तुम्ही पण तसंच बोलणार, अभिजित चुकीचं नाही, अभिजित बरोबर आहे. पण म्हणजे जी बिग बॉसची ओजी फॅन असतात ते नुसते एक बाजू घेऊन बघत नाही, त्यांना दोन्ही साईडून बघायला लागतात, म्हणजे न्यूट्रल राहून बघायला लागतात. आणि रितेश सरांना पण न्यूट्रल राहून म्हणजे रिव्ह्यू द्यायला लागतात, त्यांना सांगायला लागते कोण चूक आहे आणि कोण बरोबर. तर रितेश सर पण योग्य तेच करत आहेत. म्हणजे आता महाराष्ट्र जनता त्यांच्यावर आरोप पण घेतात आहे की ते महेश मांजरेकर चांग चांगले होते, रितेश सर चांगले नाही, महेश मांजरेकर चांगली गोष्टी. पण मला आत्ता ते आत्तापर्यंत तरी असं वाटत आहे रितेश सर जिकडे योग्य आहे तिथं बरोबर मुद्दे म्हणतात आणि त्यांची त्यांना लायकी दाखवून देतात दाखवून देतात की कंटेस्टंटला. म्हणजे रितेश सरांनी जे योग्य आहे ते मोडलं बोलले. फक्त एकच मुद्दा तुम्हाला चुकीचा वाटला ते व्हिडिओवरनं तुम्हाला वाटतं कमेंट सांगा, आणि काय काय चुके अजून काय काय चुकले रितेश सरांनी ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye.